या बातमीचे प्रस्तुतकर्ता आहे डिजिटल इलेक्ट्रॉनिक्स अँड मोबाईल. सर्व कंपन्यांचे लेटेस्ट मोबाईल मिळवा आता डिजिटल मोबाईलमध्ये. यांचा पत्ता आहे अप्रोच रोड, warud. होमिओपॅथी म्हणजे नेमकं काय? जगभरातील कोट्यावधीपेक्षा जास्त नागरिक होमिओपॅथीवर विश्वास ठेवणारे आहेत. ॲलोपॅथी हे रोगाचे निदान, चाचणी आणि उपचार पद्धतीत ही सगळ्यात विश्वासार्ह गोष्ट असली तरी होमिओपॅथी हे रोग दाबून ठेवत नाही, तर तो रोग मुळापासून नष्ट करते. आज आपण होमिओपॅथीबद्दल जाणून घेऊ यावले होमिओपॅथी क्लिनिकच्या डॉक्टर ऋतुजा शुभम यावले यांच्याकडून. आहे आंबे क्लिनिकल लॅबोरेटरी. warud शहरात अत्याधुनिक मशीननी सुसज्ज लॅब म्हणजेच आंबे क्लिनिकल लॅब. या लॅबमध्ये तज्ज्ञ पॅथॉलॉजिस्टच्या मार्गदर्शनाखाली चाचण्यांचे रिझल्ट व्यवस्थित तपासून चाचणीचे अहवाल तयार करण्यात येते. अत्याधुनिक मशीनद्वारे आता एकाच दिवसात रुग्णांना मिळेल चाचण्यांचा अहवाल. त्यामध्ये P S A, thyroid, vitamin B twelve, vitamin D, H B A one C, D dimer, L F T, K F T, P T I N R, A P T T इत्यादी चाचण्यांचा समावेश आहे. यांचा पत्ता आहे महात्मा फुले नगर, बंदे हॉस्पिटल समोर, warud.
आज आपण आलो आहेत डॉक्टर ऋतुजा शुभमजी यावले यांच्याकडे. होमिओपॅथी तज्ज्ञ डॉक्टर आहेत. नेमकं आज होमिओपॅथी संदर्भात काय शंका कुशंका आहेत? प्रत्येक वेळेस नागरिकांच्या काहीतरी अ, कुठल्या आजारासंदर्भात, होमिओपॅथी संदर्भात शंका कुशंका असतात. या संदर्भात त्यांचं निराकरण करण्याकरता आज आपण मॅडमकडे आलो आहेत. नेमकं मॅडम, सर्वप्रथम तुमचं Chudamani News प- परिवारातर्फे हार्दिक हार्दिक स्वागत. मॅडम, होमिओपॅथी तज्ज्ञ आहात आपण. नेमकं आज होमिओपॅथीमध्ये खूप काही नागरिकांच्या काही शंका कुशंका असतात, या संदर्भात काय सांगू शकाल?
ॲक्च्युली होमिओपॅथीची सुरुवात ही जर्मनीपासून झाली. डॉक्टर सॅम्युअल हॅनिमन यांनी होमिओपॅथीचा शोध लावला. अ, पहिले होमिओपॅथी ही फक्त जर्मनीपुरती मर्यादित होती, पण आज थ्रू आउट the world सगळी प अ, सगळीकडे होमिओपॅथी ही पसरली आहे आणि इवन आपल्या इंडियामध्ये पण अ, प्रत्येक कोपऱ्या कोपऱ्यामध्ये अ, होमिओपॅथीबद्दल आता लोकांना माहिती व्हायला लागलं आहे. लोक होमिओपॅथीकडे वळत आहेत.
आपल्यासोबत आहे डॉक्टर ऋतुजा शुभमजी यावले, होमिओपॅथी तज्ज्ञ आहेत. नेमकं मॅडम, होमिओपॅथीमध्ये विविध आजार आहात, विविध विविध आजारामध्ये संदर्भात काही नागरिकांचा असा गैरसमज आहे की होमिओपॅथी प्रथम बिमारी मोठी केलं जाते, नंतर त्यानंतर पूर्ण बिमारी मो मोठी करून नष्ट होतात. या संदर्भात काय नेमकं काय सांगू शकाल?
अ, नाही, असं तर नाही आहे. बरेचदा असं होतं की पेशंट आधी दुसऱ्या पॅथीकडून आपल्याकडे येतात. अ, पहिल्यांदा तर होमिओपॅथीकडे कोणी येत नाही, तर तोपर्यंत असं झालेलं असतं की अ, तो जो त्यांचा डिसीज आहे तो डीपर लेवलला गेलेला असतो. त्यामुळे अ, बरेचदा असं होतं की अ, म्हणजे त्याला एक तर वेळ लागतो त्या डिसीज क्युअर करायला. अ, त्याच्यामुळे असा मिसकन्सेप्ट झालेला आहे लोकांमध्ये की होमिओपॅथी ही स्लो ॲक्टिंग आहे, बट हे एक मिथ आहे, असं नाही आहे.
मोठ्या प्रमाणात महिलांनासुद्धा मोठ्या प्रमाणात विविध आजाराज आजार होत आहेत आणि या संदर्भात होमिओपॅथीमध्ये खूप काही असे काही औषध आहेत की त्यामुळे महिलांचे आजार, कॅन्सरसारखे आजारसुद्धा दुरुस्त झाले आहेत, असं आम्ही काही वाचलं होतं आणि असं काही लोकांचं म्हणणंसुद्धा आहे. याला काय सांगू शकाल?
हो, अ, होमिओपॅथी ही अ, सगळ्या डिसिजेसवर क्युअर कर सगळ्या डिसीजांना क्युअर करते. अ, म्हणजे प्रत्येक डिसीजवर ती ॲक्ट होते. होमिओपॅथीमध्ये असं असतं की अ, ते प्रत्येक इंडिव्हिज्युअल पर्सनला कन्सिडर केलं जातं. म्हणजे जर अ, अ, दोन व्यक्तींना ताप आला तर अदर पॅथीमध्ये असं असतं, त्यांना सेम मेडिसिन दिलं जातं. बट होमिओपॅथीमध्ये असं आहे अ, की त्या प्र त्या पर्सनला इंडिव्हिज्युअल कन्सिडर करून अ, त्याला मेडिसिन दिलं जातं, त्याची प्रॉपर हिस्ट्री घेतल्या जाते आणि त्यावर त्याला मेडिसिन दिलं जातं.
नेमकं मॅडम, होमिओपॅथीमध्ये अ, कुठले त्याचे साईड इफेक्ट, कुठल्या औषधासंदर्भात काही साईड इफेक्ट होऊ शकतात का?
नाही, होमिओपॅथीमध्ये साईड इफेक्ट नाही आहे. अ, एकदम इझी, सेफ ॲडमिनिस्ट्रेशनसाठी आहे. कोणी पण याला सहजच घेऊ शकतं. अ, लहान मुलं असो, म्हातारे माणसं, प्रेग्नेंट वुमन, लॅक्टेटिंग मदर्स, सगळेजण याला इझिली घेऊ शकतात.
अ, मॅडम, सध्या आता उन्हाळ्याचा उष्माघाताचे मोठ्या प्रमाणात पेशंट वाढत आहेत आणि स- उन्हाळ्यामध्ये स्किनचा सुद्धा प्रॉब्लेम येत असतात. या संदर्भात होमिओपॅथीमध्ये कुठलं असं औषध आहेत का?
अ, हो, आहेत. अ, आणि इवन जे सन स्ट्रोक आहे त्याला प्रिव्हेन्शनसाठी पण आपण अ, होमिओपॅथीमध्ये मेडिसिन आहे की आपण आधीच ते मेडिसिन घेऊ शकतो. अशा पण मेडिसिन होमिओपॅथीमध्ये आहेत.
नेमकं होमिओपॅथी काय आहेत या संदर्भात नेमकं सविस्तर तुम्ही आमच्या प्रेक्षकांना सांगाल का?
अ, होमिओपॅथी ही ॲक्च्युली जो सिम्पटम आहे त्याला क्युअर न करता ते रूट कॉजला क्युअर करते. जिथून आजार सुरुवात झाली आहे, जिथून आजाराची सुरुवात झाली आहे, त्याच्यावर होमिओपॅथी ही ॲक्ट करत असते. अ, म्हणजे ती मुळाशी जाते. जो रूट कॉज आहे त्याला होमिओपॅथी क्युअर करते, ना की सिमटम्सला. म्हणून एक प्रॉपर हिस्ट्री घेतली जाते. त्याच्यातून आपल्याला असं कळतं की अ, त्या व्यक्तीला अ, त्याची सुरुवात कुठून झाली आजाराची, अ, मग त्याच्यावर मेडिसिन दिलं जातं.
अ, मॅडम, आता सध्या उन्हाळा आहेत. उन्हाळ्यामध्ये मोठ्या प्रमाणात अ, विविध आजार होत असतात. त्याचपैकी लहान मुलांनासुद्धा म्हणजे सुट्ट्या, शाळेच्या सुट्ट्या लागतात, त्यामुळे लहान मुलांसुद्धा काही विविध आजार होत असतात. नेमकं लहान मुलांना होमिओपॅथी संदर्भात कुठले काही साईड इफेक्ट किंवा त्यांच्याकडे ही औषध चालू शकतात का त्यांना?
हो, नक्कीच. ही लहान मुलांमध्ये इफेक्टिव्ह आहे. अ, एक तर इझिली ती ॲडमिनिस्टर्ड होते लहान मुलांमध्ये. अ, तसेच वेगळ्या वेगळ्या लहान मुलांच्या आजारांसाठी अ, ही खूप जास्त इफेक्टिव्ह आहे. स्किनचे कंप्लेंट्स असू द्या किंवा भूकवाढी, चिडचिडपणा, ऑटिझम, हे जे लहान मुलांचे आजार आहेत याच्यासाठी होमिओपॅथी खूप जास्त इफेक्टिव्ह ठरते.
संत्रानगरी वरुड शहरातील डॉक्टर ऋतुजा शुभमजी यावले यांची आम्ही भेट घेतली. नेमकं होमिओपॅथी संदर्भात त्यांच्या काय नागरिकांच्या किंवा रुग्णांच्या काय समस्या असतात, त्यांनी नि- रुग्णांचं निराकरण केलं. नेमकं या संदर्भात त्यांनी सविस्तर माहितीसुद्धा दिली. नेमकं मॅडम, आज अ, आपलं क्लिनिक इथे वरुड शहरामध्ये आहेत. नेमकं आज रुग्णांना तुमची भेट घ्यायची असली किंवा तुमच्या हॉस्पिटलमध्ये येण्यात यायचं असलं नेमकं, तर किती म्हणजे कोण्या वेळेस येऊ शकतात?
अ, याची वेळ सकाळी अकरा ते दोन आणि संध्याकाळी सहा ते आठपर्यंत राहते. रविवारी क्लिनिक बंद राहतं. अ, त्याचप्रमाणे ऑनलाईन, ऑफलाईन कन्सल्टेशन अवेलेबल आहे. तुम्ही जर येऊ शकत नसाल तर ऑनलाईन कन्सल्टेशन पण अवेलेबल आहे.
संत्रानगरी वरुड शहरातील डॉक्टर ऋतुजा शुभमजी यावले यांच्या क्लिनिकला आम्ही भेट दिली असता होमिओपॅथी संदर्भात त्यांनी अ, ना नेमकं नागरिकांच्या शंका कुशंका संदर्भात त्यांनी निराकरण केलं आहे नेमकं आणि अ, होमिओपॅथीमध्ये नेमकं काय असतात आणि होमिओपॅथी या आजारा म्हणजे आजारासंदर्भात होमिओपॅथीचं औषध कोण्या पद्धतीनं कसं घेतलं पाहिजे असं त्यांनी सविस्तर माहिती दिली आणि जे काही नागरिकांच्या संदर्भात किंवा रुग्णांच्या संदर्भात जे काही होमिओपॅथी संदर्भात काही शंका कुशंका होती त्याचं सविस्तर त्यांनी निराकरण केलं. सोबतच उन्हाळा असल्यामुळे लहान मुलांची कशी काळजी घेतली पाहिजे आणि या संदर्भातच त्यांनी सविस्तर माहितीसुद्धा दिली आणि येत्या पुढील भागामध्ये त्यांनी सुद्धा सांगितलं की महिलांसंदर्भात विविध आजार आहेत, त्या आजारासंदर्भात त्यांनी नेमकं काय केलं पाहिजे आणि गर्भसंस्कारासंदर्भात त्यांची एक स्पेशल आम्ही मुलाखत आमच्या प्रेक्षकांना दाखवणार आहे. पाहत राहा कॅमेरामॅन निकू बावनेसह प्रवीण सारखं Chudamani news portal.